आता आम्ही आमच्या नागादेवीच्या देवळात चाललो. चला तुम्ही पण आमच्यासोबत.
नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी घेऊन चालले माझ्या गावच्या ग्रामदेवतेच्या दर्शनाला. गावचं नातं जसं मातीशी असतं तसंच आपल्या देवाशी. चला तर मग अनुभवूया हा आध्यात्मिक प्रवास ग्रामदेवतेच्या पवित्र दर्शनाचा.
आणि हा बघा, हा व्ह्यू लागतो देवळात जाताना. चल.
आणि हे बघा, हा आहे माझ्या गावचा रस्ता. दोन्ही बाजूंनी झाडं आणि हवेत एक शांततेचा गंध आहे. हीच वाट आम्ही लहानपणापासूनच चालतोय, उत्सव असो वा एखादी इच्छा मनात असो.
सिद्धीला झाले कशाला आले.
चालायचं.
आणि हे बघा, झाडावर माकड आहेत आणि असा डोंगर पूर्ण चढून जायचंय वरती. व्ह्यू बघा हा.
बघणारे म्हणतील
बंद झाला. ह्या झाडावर गरुड बसलेला आहे. आवाज बघा. काय आवाज देतोय?
तो दिसला? हो बघ, नाही दाखवत, इथे दिसते.
बा, आवाज दे हो. उडाला तर उडाला, पडला तर हलतच नाही तो. आम्ही बघतोय हा उठतो का दाखवायला तुम्हाला.
आणि इथे मोकळं आकाश किती सुंदर दिसते बघा.
तो बघ केवढा माणसासारखा बसलाय मध्येच.
तुला कुठं दिस?
कसला उठतोय. या इकडे वाघ येतो. हे बघू शकता, सर्व घनदाट जंगल आहे एकदम. आणि हे बघा, हे होंबिलांचं घर बघा, दिसतच असेल तुम्हाला. हे बघा, पानं पानं एकत्र करून बनवलेलं घर असतं यांचं.
एकच असेल की हो.
चावतात हे खूप. हे बघा बघा, अवस्था अशी आहे, सर्वजण वेगवेगळे चालतायत. सिद्धी तर दमली एकदम.
काय माहिती आहे बघा, काळी मयुरीसारख्या शेंगा दिसणारं झाड. इथे खाली गुरं आहेत आता आणि आम्ही ऑलमोस्ट 90% डोंगर चढलेलो आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता इथून आमची खाली घरं दिसतात, ती मी तुम्हाला दाखवणार आहे. हे खाली बघू शकता किती डोंगर, आणि एवढ्या डोंगराच्या खाली आमची घरं आहेत आणि ST पण एवढ्या डोंगरातून वळणावळणातून येते. पावसात हे खूप सुंदर दिसतं सर्व. असा खूप मस्त सुंदर असा व्ह्यू दिसतो.
मला
हा बघा,
आमचं घर दिसत नाही, मेन पॉइंट. कुठं आहे आपलं घर?
एवढ्या डोंगराच्या मधोमध आमची घरं आहेत. एवढं चढून आम्ही वरती आलेलो आहे देवळात जायला. आणि तुम्हाला हा रस्ता दिसत असेल तर ह्या रस्त्यावरूनच आम्ही असं एवढं चढून, डोंगर चढून पूर्ण आलेलो आहेत. आणि हा पूर्ण व्ह्यू इकडून दिसतो. STतून अजून खूप सुंदर दिसतं आणि पावसाळ्यात अजूनच छान दिसतं हे सर्व.
कुठे काय काय दिसतंय तुला?
ठीक आहे, ते बघ ना तिथे, इथून आमची नदी पण दिसते आणि इथून जी घरं दिसत आहेत ही बघा, ही आमची घरं आहेत खाली सर्व नारळीच्या झाडांच्या मधोमध एकदम.
कोणाच्या डबल केलेला आहे? नदी दिसते आहे ती बघ तिथे. नदी कुठे दिसते अरे तुला?
आणि ती नदी दिसते, नदी ती एकदम ही बघा, इथे नदी आहे.
ही ना.
हे सर्व जंगल आहे घनदाट एकदम, एव्हरग्रीन फॉरेस्ट सारखं वाटते. आणि हा रस्ता इथून आमची ST जाते आणि आम्ही आत्ता खूप डोंगराच्या वरती उभे आहेत. ही घरं तुम्हाला दिसत असतील, पलीकडच्या गावातली घरं आणि इकडची आमची घरं पण इथे दिसत. ही आमची घरं आहेत आणि ही इकडे पुढे दिसत ती सर्व पलीकडच्या गावातली घरं. हसवून गेलेत वरती. हे वळण आहे, हे सर्वात पहिलं वळण आहे आमच्या खाली घरांकडे जायचं. पलीकडे आहे ना हे वडदसोळ म्हणून गाव आहे आणि नदी येते मध्ये आणि नदीच्या अलीकडे आमची घरं आहेत सर्व. आणि पूर्वी लोक एवढं चालून वरती STसाठी यायची, हेही नाही तर ह्याच्यात डबल अंतर चालून गोळवशी आंबा म्हणून एक स्टॉप आहे, तिकडे लोक ST पकडण्यासाठी यायचे. पण आता गव्हर्मेंटच्या सोयीसुविधा झाल्या आहेत, रस्ते झाले, त्यामुळे आता गाडी आमची एकदम घराजवळ येते. नाहीतर मग पहिल्या 2च गाड्या, नंतर मग 3 गाड्या आणि आता 4 गाड्या झालेल्या आहेत, येतात आमच्या गावात रेग्युलरली. त्याच्यामुळे खूप आता कम्फर्टेबल असा प्रवास वगैरे होतो. नाहीतर पहिलं लोक एवढं सामान वगैरे घेऊन वरती चढत यायचे आणि गाडी पकडायची आणि त्याच्यात पण लिमिटेड गाड्या असायच्या, फ्रिक्वेन्सी एवढी नसायची. त्यामुळे स्ट्रगल समजू शकता तुम्ही गावातल्या लोकांनी किती केलेलं आहे. आणि आता ह्या सर्व सुखसुविधा आल्यामुळे त्यांना ते सर्व सोयीस्कर झालेलं आहे. पंचायत आहे आमची, बघू शकता. आणि इथून आता आमच्या घरी खाली जायला रस्ता आले. आता आम्ही डोंगर चढून झालेले आहे, आता सर्व आम्हाला उतरायचंय खाली देवळात जाताना. आमच्या देवळाकडे जाणारा रस्ता आहे.
आणि आता आपण मंदिराच्या जवळजवळ येत चाललो आहोत. आणि हे देऊळ जे आहे ना, हे गावाच्या कुशीत लपलेलं आहे. चारी बाजूंनी डोंगर आहेत आणि मध्येच आहे आमच्या देवीचं असं हे मंदिर. इथे आलो की एक वेगळीच ऊर्जा मिळते आणि गावचा साधेपणा आणि श्रद्धेची ही जागा मनाला खूप भावून जाते.
ते दुकान आहे आणि हे पहिलं इथे शाळेतली मुलं खूप असं यायची खाऊ वगैरे खायला. एकच दुकान होतं हे पहिलं गावामध्ये, तर बघू शकता. पण आता ते बंद असतं, आता कोण चालवत नाही, आता ते पडायला आले. बसला इथे तो, उडाला, उठला उठला.
इथून का कुठून?
आता गोळवशीतले माकड पूर्ण यूट्यूबवर फेमस होणार.
अगं सुरू आहे.
इथे जे तुम्हाला काय किती वेळा मंदिर आहे आणि ह्या जंगलामध्ये असं एकदम मधोमध नागादेवीचं मंदिर आहे, तर तुम्ही बघू शकता ते.
पहिला बोल.
आणि मस्त असं जंगलामध्ये आहे. आणि ह्या आता मंदिर आहे, हे बघू शकता तुम्ही, इथे मंदिर आहे. आणि इकडे पाण्याची तळी आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि अशा पूर्ण जंगलामध्ये हे मंदिर आमचं वसलेलं आहे आणि खूप फेमस आहे हे मंदिर. त्यामुळे मी तुम्हाला आता आतमध्ये घेऊन जाणार आहे. चला देव बघू शकता, खूप जुनं असं हे मंदिर आहे आमचं. आणि आता आम्ही एंट्रन्सला जातोय.
सुरू आहे.
लाईट आहे काय बघूया. विचारायला इंग्रजांनी नाही मग शिवाजीच्या.
सुरू आहे.
हा मग खावडी वगैरे आहे ना पुस्तकात इतिहास, ती खावडीची तळी वगैरे आहे ना, तिथे घोडे बिडे हे खावडी प्यायची. आपले घोडे की हे नाव कसं मागऱ्याच्या बाटल्याच्या खाली.
तुम्ही सांगा बाई कसं
तर ते बाई तिथे वंशज होता, भरपूर समाज होता. आणि मग शेवटी त्यांना मारलं मध्ये मारलं तेव्हा त्यांच्या बायकांनी सती केली. आणि ही जी बाई बारीक बारीक दगड आहेत ना, हा कलर हे सर्व बारीक बारीक दगड इकडे पण आहे. आणि म्हणजे बायकांच्या ते सतीची पाहिजे म्हणजे निशाणी असं. म्हणून ती बाई. आणि बायलांचं काम काय? चोरी करणे आणि आपलं उदरनिर्वाह करणे.
देवळामध्ये आल्यावर खूपच शांत वाटतं.
चोरी करायची आणि आपला उदरनिर्वाह करणे.
इथे आल्यावर मन आपोआप स्थिर होतं. आणि ही आहे आमची ग्रामदेवता, गावाची राखण करणारी आणि प्रत्येकाच्या सुखदुःखाची साक्षीदार.
म्हणजे बायलांचं सगळं असं बायलांचं सगळं तिथे त्यांची पूजा आहे. मशाला ते जवळजवळ पाण्याचं पात्र होतं ना, त्याच्या पाठीमागे आहे.
आईने ओटी दिली होती, ती मी भरली आणि सर्वांसाठी एक प्रार्थना केली. तर मंडळी, आजचं दर्शन झालं.
त्यांच्या जागेच्या वर येते,
अशा पवित्र जागांमुळे आपली संस्कृती टिकून आहे.
वरून जातं तळ्यावर.
तुमच्याही गावात जर अशी जागा असेल ना, तर नक्की आवर्जून भेट द्या तिला.
तिथे एक असा एक खड्डा आहे, इकडच्या बाजूला असा खोल खड्डा आहे, तेवढाच आहे तेवढा. वर्षा 12 महिने पाणी असतं, पण ते वाहत नाही, वर येऊन वाहत नाही. तर एकदमच अगदी कोण व्याकुळ झाला तर जाऊन त्याच्यात हात बुडवून म्हणजे पाण्याची.
सर्व देव दाखवते आमच्या देवळातले. हे प्राचीनकालीन मंदिर आहे आणि हे देव बघा कसे एका दगडावरती कोरलेले असे देव आहेत, हे बघू शकता तुम्ही. हा मेन गाभारा आहे आणि शिमग्यात जी पालखी नाचवली जाते ना, तर ही पालखी आता वरती ठेवलेली आहे आणि तिला शिमग्यामध्ये सजवली जाते. आणि हे बघा, हे वरती LEDचं आई नागादेवी प्रसन्न म्हणून असं तयार केलेलं आहे. आणि हा आहे पूर्ण मंदिराचा असा आतला व्ह्यू तुम्हाला बघायला मिळेल. इथे बसण्यासाठी असं जागा आहे. आणि इथे ही दानपेटी आहे. आणि हे सर्व जे तुम्हाला इन्स्ट्रुमेंट दिसत आहेत किंवा वाजवण्याचे जे हे दिसत आहेत, काय बोलतात, मी तुम्हाला देव दाखवते आमच्या देवळातले. हे बघा, हे वेगवेगळ्या देवी आहेत आणि ही आहे आमची नागादेवी, बघू शकता तुम्ही.
जे वाद्य दिसत आहेत ना हे तुम्हाला, हे पण ह्या मंदिराचेच आहेत, म्हणजे सार्वजनिक असे आहेत. फॅन वगैरे आहे मंदिरामध्ये, त्यामुळे किती लांबून जरी लोक आली तरी त्यांना एक कम्फर्टेबल असं बसायला मिळतं इथे. जे वाद्य दिसत आहेत ना हे तुम्हाला, हे पण ह्या मंदिराचेच आहेत, म्हणजे सार्वजनिक असे आहेत. फॅन वगैरे आहे मंदिरामध्ये, त्यामुळे किती लांबून जरी लोक आली तरी त्यांना एक कम्फर्टेबल असं बसायला मिळतं इथे. पंचपाळ मोठं आहे ते एकदम ना.
आणि इथे आम्ही सर्वांनी पाया पडलो. आणि हे देऊळ एवढं जुनं असलं तरी आजही इथे आपल्या मनाला एक वेगळीच शांती लाभते. आणि हे जुने लाकडांचे खांब दिसतायत ना, हे कितीतरी वर्षांची भावनांची आणि श्रद्धेची साक्ष देतंय. आणि या देवळात खूप लोक लांबून लांबून पाया पडण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी येतात. लोकांचे काय प्रॉब्लेम असतील तर ते सांगण्यासाठी इथे येतात. तर असं हे आमचं नागादेवीचं मंदिर खरंच म्हणाल तर आमच्या आजूबाजूच्या गावांमध्ये किंवा खूप लोकांना हे माहीत आहे. जर तुम्हाला पण कधी पॉसिबल झालं तर ह्या गावात येऊन, गोळवशी गावात येऊन या मंदिराला एकदा नक्की भेट द्या.
शिना घालतोय 7. हे देवळाच्या मागचा परिसर आहे सर्व. आणि इथे चुली आहे छोटी, आणि गाभारा जो आहे देवाचा त्याच्या मागचा परिसर आहे. काळोख आहे इकडे सर्व. तर इथून खाली एक विहीर आहे आणि विहिरीच्या तिकडून खाली एक पर्या जातो, तर तुम्ही बघू शकता. असा आजूबाजूचा परिसर असा आहे. इथे प्राजक्ताचं झाडी आहे आणि हा देवळाचा पूर्ण परिसर आहे.
ते खाडा वगैरे असतील ना
हा बघा पूर्ण.
हा?
आणि आम्ही इकडे आल्यावरती एकदा तरी देवळाला व्हिजिट देऊन जातोच, कारण देवी आहे तर आलंच पाहिजे. आणि आता इथे काय, हा बघा हा पूर्ण परिसर किती मस्त दिसतोय.
गावाचं पोचतं असं त्यावेळी ते जेवण करतात असं काहीतरी सांग.
इथे जेव्हा गावाचा पोस्त असतो तेव्हा जेवण केलं जातं आणि पूर्ण पंगत बसवल्या जातात.
मस्त वाटतं संध्याकाळच्या वेळी इकडे. हे चाफ्याचं झाड आहे आणि हे बघा देऊळ, खूप सुंदर असं देऊळ आहे आमचं. आणि आता इथून आम्ही डायरेक्टली वरती शॉर्टकटने वरती जाणार आहोत. पण इथे मी तुम्हाला एक तळी दाखवायला घेऊन चालले, जिथे पाण्याची तळी आहे आणि तिथून वरच्या वाडीला वगैरे असं पाणी जातं. नारळीचं झाड बघा, खूप युनिक असं आहे आणि ह्या नारळीच्या झाडाचं बघा बॅलन्सच नाही आहे. हे बघा कुठपर्यंत गेलेलं आहे असं, आणि ह्याचं मूळ आहे ते इकडे आहे पूर्ण. बघू शकता तुम्ही किती निसर्गाची रचना बघा किती सुंदर अशी आहे. ही इथे देवाची तळी आहे आणि इथे पण एक विहिरीसारखं आहे बघा. हे पाणी पण हे विहीरच आहे आणि खूप स्वच्छ पाणी आहे हे. हे बघा निळं निळं.
भरून जा बापू इथलं पाणी पितात. इकडे बाजूला
आणि हे बघा, हे पाणी बघा तळीला किती आलेलं आहे आणि खूप निळं निळं एकदम पाणी. खूप मस्त अशी रम्य वातावरणात ही तळी आहे.
चला मला सांगा, ह्या झाडाच्या त्याला
इथून वरती हे मंदिर आहे देवीचं. त्याच्यामुळे गावात काही प्रोग्राम असेल तर पाण्याची कधी कमतरता इथे भासतच नाही.
ते नागादेवीचं हे म्हणतात पाऊल हे हे पाऊल.
चला चला चला.
हे नारळीचं झाड बघा, खरंच युनिक असं आहे
अगं बाई,
बघा. हा रस्ता खूप सुंदर असा आहे. इथून वरती गुरववाडी लागते, गुरुवांची घरं येतात सर्व इथून वरती गेल्यावर. आणि हा शॉर्टकट पण आहे, डायरेक्ट ग्रामपंचायतच्या इथे रस्ता जातो हा.
कशी नारळ उभी राहिली,
आणि इथून आता हे बघा मंदिर,
एवढी लांब आहे रे.
हे नारळाचं झाड तुम्हाला मी दाखवलं ते लांब बघा केवढं आहे ते, हे बघा.
लांब नाही, ही कशी उभी राहिली ती सांग.
आणि याचा बॅलन्स वगैरे काय असं नाहीच आहे, विदाऊट बॅलन्स झाड बघा कसं आहे,
हे तर विशेष आहे.
विशेष आहे या झाडाचे. मी पण पहिल्यांदा बघितले असं झाड.
एवढा चाललं असतं आपण.
अशा या देवराईमध्ये आमचं नागादेवीचं मंदिर आहे. आता ही गुरववाडी लागलेली आहे, बघू शकता. समाज मंदिर आहे.
नंतर नंतर
आणि हे केळीचा घड बघा लागलेला. आणि हे बघा, हे एक घर आहे.
घरकुल योजना.
घर खूप मस्त आहे आणि हे घरकुल योजनेचं आहे. घरकुल योजनेतून बांधलेलं हे घर आहे. किती सुंदर असं घर बांधलेलं आहे बघा. हे लागून दुसरं घर. मोस्ट ऑफ घरं इकडे बंद असतात. हे बघा, हे खालची मुलं आम्हाला हाक मारतायत. वरती या, वरती या, वरती या, वरती या. खाऊ ते बा आले. होय, आले.
त्यांना विचारूया, मांजर आलं विचारूया.
आमचं जे गाव आहे हे तंटामुक्त आहे, म्हणजे एकही भांडण होत नाही गावात असं यांचं म्हणणं आहे. निर्मळ तंटामुक्त ग्रामपंचायत गोळवशी, हे बघू शकता तुम्ही. आता खूप चांगली बांधली आहे ग्रामपंचायत. पहिली खूप असं छोटंसंच असं असं होतं, पण आता मस्त एकदम बांधली आहे स्पेस. आणि ही झाडं लावलेली आहेत.
फोटोला आणून लावलेली.
हे बघा, हा व्ह्यू आहे. करडा बघा इथे, ज्याच्यावर मी चुकून आता हात ठेवला आणि माझ्या अंगावर उडी मारली त्यांनी.
एवढी घरकुल आहे.
हा बघा, आणि हा पूर्ण व्ह्यू आहे ग्रामपंचायतच्या समोरचा. इथे गाडी टर्न घ्यायची पहिली, इथे वळायची पूर्वी, पण आता नाही. आता गाडी आमच्या इथे येते डायरेक्टली. गावातले जेवढे पण सोल्जर्स होते, स्वतंत्र सैनिक होते, त्यांचं एक त्यांना श्रद्धांजली म्हणून हे एक उभारलेलं आहे, बघू शकता. आता आतमध्ये हा रस्ता जो जातो हा आमच्या आतमध्ये गावात जातो खाली.
तर मंडळी, अशा पवित्र जागांना आपण खरंच भेट दिली पाहिजे, कारण गावागावांमध्ये अशी खूप जुनी मंदिरं आहेत पण आपल्याला ती माहिती नसतात आणि आपण अशा मंदिरांना भेट दिल्यामुळे आपली संस्कृती टिकून राहते. आता हे तर माझ्या गावचंच मंदिर आहे, पण आजूबाजूच्या गावांमध्येही खूप अशी मंदिरं आहेत जी खूप पुरातन काळातली आहेत आणि त्यांचं पावित्र्यही तेवढं आहे. तर आपण अशा मंदिरांना नक्की भेट दिली पाहिजे. आणि मला आशा आहे की तुम्हाला हा माझा छोटासा मंदिराजवळ जाण्याचा प्रवास आवडलाच असेल अशी आशा मी करते. आणि कृपया जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन गावाच्या गोष्टीसह.
आणि अशा पुरातन मंदिरांना आपण जतन करून ठेवलं पाहिजे, कारण एकदा काही मंदिरं अशी नष्ट झाली तर ती पुन्हा आपल्याला भेटणार नाहीत. आणि खरंच हे सर्व खूप सुंदर वाटतं बघायला. आणि ह्या मंदिराच्या पायऱ्या ज्या आहेत, ह्या आमचा फोटो घेण्याची एक खास जागा आहे. इथे आलेला प्रत्येक माणूस या पायऱ्यांवरती एक फोटो घेतोच नक्की. तर मंडळी, मी तुमचा आता निरोप घेते. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.